जगातील 27 देशांचा समूह असलेला युरोपियन युनियन श्रीमंत देशांच्या यादीत गणला जातो. पण आता हेच युरोपियन युनियन भारतासाठी वेडे झाले आहेत. अलीकडेच काही दिवसांपूर्वी युरोपियन युनियन आणि त्यांच्या 27 देशांचे कमिशनर्स एका उच्चस्तरीय बैठकीसाठी भारतात आले होते. आणि विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच असे घडले जेव्हा युरोपियन युनियनच्या 27 देशांचे कमिशनर्स अशा डेलिगेशन मीटिंगसाठी भारतात एकत्र आले. ह्या मीटिंगची जगभरातून चर्चा होत आहे आणि ह्याचा सर्वात मोठा धक्का अमेरिकेला बसला आहे. कारण बातम्या येत आहेत की युरोपियन युनियन आता भारताला आपला नवीन अमेरिका म्हणून निवडण्याच्या मार्गावर पुढे सरकले आहे आणि ते भारतासोबत फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करणार आहेत. ज्या पद्धतीने युरोपियन युनियन आत्तापर्यंत अमेरिकेला प्राधान्य देत होते, आता युरोपियन युनियनने भारतालाही तेच प्राधान्य देण्यासाठी पहिले आणि सर्वात मोठे पाऊल उचलले आहे. अमेरिका आणि युरोपियन युनियनचे संबंध कायमच चांगले राहिले आहेत. मग असं काय झालं की युरोपियन युनियनने भारताच्या बाजूने असे पाऊल उचलले की युरोपियन युनियनचे प्रमुख 27 देशांच्या कमिशनरसह भारतात पोहोचले? याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण मी तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. खरं तर युरोपियन युनियन आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणजेच USA यांच्यातील द्विपक्षीय व्यापार संबंध हे जगातील सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या आर्थिक भागीदारींपैकी एक आहे. 2024मध्ये दोघांमधील एकूण वस्तूंचा व्यापार अंदाजे 975 अब्ज डॉलर्स होता आणि नवीन अहवालानुसार दरवर्षी युरोपियन युनियन अमेरिकन बाजारपेठांचा फायदा घेत त्यांना 605 अब्ज डॉलर्स किमतीच्या वस्तू विकते. यामध्ये बहुतेक मोटार वाहने आणि त्यांचे सुट्टे भाग तसेच यंत्रसामग्री आणि औषधी उत्पादने समाविष्ट आहेत. पण युनायटेड स्टेट्समधून युरोपियन युनियनला होणारी निर्यात फक्त 370 अब्ज डॉलर्स आहे, ज्यामध्ये खनिज इंधन, तेल आणि न्यूक्लिअर रिॲक्टरसह यंत्रसामग्री तसेच काही औषधी उत्पादने समाविष्ट आहेत. म्हणजेच अमेरिकेचे व्यापारामध्ये सुमारे 235 अब्ज डॉलर्स नुकसान होते. आणि ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट पॉलिसी अंतर्गत व्यापारामध्ये होणारे नुकसान कमी करू इच्छितात. म्हणून अलीकडेच त्यांनी कॅनडा, मेक्सिको, चीन आणि इतर देशांवर टॅरिफ म्हणजेच आयात निर्यात कर लादले आणि भारतावरही टॅरिफ लादण्याची धमकी दिली. तर त्यांनी युरोपियन युनियनमधून आयात केलेल्या उत्पादनांवर 25% टॅरिफ लादण्याचा निर्णय घेतला आहे.
ज्यामुळे अमेरिकन बाजारपेठेतील युरोपियन उत्पादने आपोआप महाग होतील. परिणामी युरोपला मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. तसेच युरोपने भारताला अमेरिकेचे स्थान देण्यामागे हे एकमेव कारण नाही की अमेरिका त्यांच्या वस्तूंवर टॅरिफ लादत आहे. उलट रशिया युक्रेन युद्धात युरोपला अशी अपेक्षा होती की अमेरिका त्यांना पूर्णपणे पाठिंबा देईल. परंतु अमेरिकेने अनेक महत्त्वाच्या बाबींमध्ये अंतर ठेवण्यास सुरुवात केली आहे. इतके की अलीकडेच अमेरिकेने रशियाशी वाटाघाटी केल्या, पण त्यात युरोपला समाविष्ट केले नाही. या घटनेनंतर युरोपला समजले की त्यांना आपल्या परराष्ट्र धोरणात अमेरिकेला जास्त प्राधान्य देऊन चालणार नाही. यानंतर युरोपसमोर दोन पर्याय उरतात. त्यापैकी पहिला चीन आणि दुसरा भारत. चीन हा युरोपचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे, पण तो बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हद्वारे अनेक युरोपियन देशांवर दबाव आणत आहे. तसेच चीन युरोपियन युनियन तोडण्याचा प्रयत्न करत आहे आणि असे दिसून आले आहे की चीनने अनेक देशांवर विजय मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. रशिया युक्रेन युद्ध आणि कोविडमुळे युरोपच्या अर्थव्यवस्थेवर पूर्णपणे परिणाम झाला आहे. अहवालानुसार 2023मध्ये युरोपचा आर्थिक विकास 0 होता. या आर्थिक संकटावर मात करण्यासाठी युरोपला एका नवीन आणि विश्वासार्ह व्यापारी भागीदाराची आवश्यकता आहे, जिथे भारत या भूमिकेत फिट बसत आहे. कारण 2023मध्ये भारताचा युरोपसोबतचा एकूण व्यापार 12.4 लाख कोटी रुपये होता, तर चीनचा व्यापार 73.9 लाख कोटी रुपये होता. जर भारताने या संधीचा फायदा घेतला तर तो युरोपमध्ये चीनची जागा घेऊ शकतो. भारत आणि युरोपियन देशांमधील फ्री ट्रेड ॲग्रीमेंटबाबतच्या चर्चा वेगाने प्रगतीपथावर आहेत. युरोपीय देश आता चीनऐवजी भारताला विश्वासार्ह मित्र मानत आहेत. आता इथं प्रश्न असा आहे की भारत युरोपची पहिली पसंती का बनला? खरं तर भारत जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे आणि युरोपला त्यात प्रचंड पोटेन्शियल दिसत आहेत. भारत semiconductor industry, clean energy, artificial intelligence आणि सायबर सिक्युरिटीमध्ये वेगाने गुंतवणूक वाढवत आहे. यासोबतच भारताच्या डिफेन्स सेक्टरलाही फायदा होईल, कारण युरोपियन युनियनच्या अनेक कंपन्या भारतासोबत भागीदारी करण्यास इच्छुक आहेत. आणि जर असे झाले तर भारत आता केवळ एक प्रादेशिक शक्ती राहणार नाही, तर ग्लोबल बॅलन्सिंग पॉवर बनेल.
मग भारत आणि युरोपियन युनियनमधील ही बैठक एक टर्निंग पॉईंट ठरू शकते. यामुळे भारताला एक नवीन व्यापार संधी, टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आणि डिफेन्स सेक्टरमध्ये बळकटी मिळेल. या बदल्यात युरोपला चीन आणि अमेरिकेवरील अवलंबित्वातून बाहेर पडण्याची संधी मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते भारताला जागतिक महासत्ता बनण्याच्या दिशेने पुढे घेऊन जाऊ शकेल. आता जरी अमेरिका भारतावर टॅरिफ लावेल किंवा अजून काही करेल, पण युरोपमध्ये तर भारताचा व्यापार मोठ्या प्रमाणात होऊ शकेल आणि तोही टॅरिफशिवाय. तुम्हाला युरोप आणि भारतामध्ये होत असलेल्या FTA बद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.